नमस्कार मंडळी, मावा या किडीचा अटॅक कापूस पिकावर भरपूर झालेला आहे. कापूस पिकाची छत्री झालेली आहे अक्षरशः. तर यामध्ये काय उपाययोजना आपण करू शकतो? तर पहा, जर तुमच्या पानाच्या वरच्या पानाची जी छत्री जर झाली असेल, म्हणजे एकदम साधारण म्हणजे मध्यम स्वरूपाचा अटॅक जर आला असेल तर एक एक फवारणी करावी लागेल. परंतु जर पानाची छत्री झाली असेल, खोडावरसुद्धा त्याचा अटॅक दिसत असेल, म्हणजे जास्त त्याचा अटॅक झाला असेल, तर अशा दोन फवारण्या कराव्या लागेल. आता काय फवारणी केली पाहिजे? तर तुम्ही जर कृषी केंद्रात गेले, वेगवेगळे औषधं तुम्हाला सांगण्यात येतील, परंतु रिझल्ट एका फवारणीने येणारच नाही. एका ठिकाणी चार चार औषधं तुम्हाला ते देऊ शकतात, मला माहीत आहे, दिलेले आहे, मला तसे फोटो येत आहे शेतकऱ्यांचे. तर फक्त दोन औषधात तुमचं काम होणार आहे. पहिली फवारणी करा ॲसिपेट मोनो आणि परत दुसरी फवारणी तुम्हाला करायची आहे तिथून 8 दिवसानंतर किंवा 6 दिवसानंतर, 6 दिवसातच झाली पाहिजे. त्यात परत ॲसिपेट मोनो, कॅल्शियम नायट्रेट आणि ॲग्रीपॉवर अमृत यानं तुमचा पूर्ण कोकडासुद्धा निघून जाईल आणि झाडसुद्धा फ्रेश होईल आणि 100% मावा कवर होणार म्हणजे होणार या दोन फवारण्यात. म्हणून म्हणतो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला भूलू नका. धन्यवाद.